आरूढ होऊन श्री गणेशांचे दर्शन, त्यानंतर श्री गणेशांची आराधना, त्यानंतर पारंपरिक वेशभूषाने नटलेली शृंगारिक गवळण, जी आपल्या अलंकारिक शब्दांनी मंत्रमुग्ध करून रसिकांच्या मनाला भुरळ घालून आपल्या मधुर सुरांनी आपले मनोरंजन करील. त्यानंतर श्रीकृष्ण दर्शन, <laughs> तदनंतर मावशी सोबत पेंद्या फाकड्या यांचा खोडकरपणा. रसिक जनांना एक खास पर्वणी, एक विनोदी वगनाट्य, एक विनोदी वगनाट्य येडा राजा चित्रनगरीचा, येडा राजा चित्रनगरीचा. या वगनाट्याने आमच्या या लोककला नमनाची शोभा वाढवले आणि रसिकांना शेवटपर्यंत कदा कदा हसवत ठेवलंय. असे हे वगनाट्य आपल्या समोर सादर होईल. आणि सर्वात शेवटी ढोल ताशांच्या तालावर वाजत गाजत दशमुखी रावण आपल्या समोर सादर होईल आणि या कार्यक्रमानेच या नमनाची सांगता होईल. तरी सुजाण रसिक जन हो, या संपूर्ण कार्यक्रमाचा अवश्य आनंद घ्या. धन्यवाद.